नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नांदुरा शहर प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. मलकापूर विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवारीसाठी ॲड अब्दुल रफिक यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कडे प्रदेश कार्यालय मुंबई येथे अर्ज दाखल. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष ॲड अब्दुल रफिक यांनी प्रदेश कार्यालय मुंबई येथील कार्यालयीन सचिव माननीय रवींद्र दादा पवार यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मुंबई येथील प्रदेश कार्यालयात मलकापूर एकशे दोन विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळण्याकरिता पक्षाकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष मा जयंत पाटील यांच्या पत्रानुसार सदर उमेदवारी अर्ज दि सप्टेंबर दहा दोन हजार चोवीस पर्यंत जमा करायचे होते. अर्ज दाखल करताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार अल्पसंख्याक विभाग बुलढाणाचे जिल्हाध्यक्ष एम डी साबीर हे उपस्थित होते.